नमस्कार, Shri Swami Samarth. मी परी. आज आपण बनवूया पार्लेजी बिस्किटचे मोदक. याच्यासाठी आपण घेतलेले आहे dark Parle-G biscuit, 1 cup दूध आणि एक काचेची बाउल घेतली आहे. याच्यामध्ये आपण एक चम्मच घेतलेला आहे. आता आपण हे सगळं या सगळ्यांना मिक्स. इथं घेतलेली आहे आपण मोठी बाउल व मोदकचं मोल्ड. आता आपण या बिस्किटला असे तुकडे तुकडे करून या बाउलमध्ये टाकून घेऊ. आता हे मी मम्मीकडून बारीक पावडर करून घेतली. हे बघा, माझ्या मम्मीने दोघंही बिस्किटांची बारीक पावडर करून घेतली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं दूध घालून याला मिक्स करूया. खूप जास्त पातळ नाही करायचंय, असं गोळा होईल तसंच करायचंय. आता मी इथं दूध टाकून घेते. आता आपण याच्यामध्ये दूध घालून याला मिक्स करून घेऊया. त्या पद्धतीने आपण याला मिक्स करून घेऊया एकदम छान. तर हे बघा, असा मस्तपैकी असं गोळासारखं झालेलं आहे. आता आपण हे ऑरेंज फ्लेवरचं करून घेऊया. अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घेऊया. हे थोडं घट्ट घट्ट राहिलं चालेल, कारण की ते असं बर्फसारखं होऊन घेऊ. तर हे बघा, आता आपण मोल्डमध्ये थोडं थोडं टाकून घेऊया. हे थोडं आपण टाकायचं आणि आता हे बघा, आपण याच्यामध्ये असं थोडं थोडं असं मिक्स करून घेऊया. किंवा आपण तर हे बघा, आपण हे टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे जे आपण बनवलेले आहे, आता याला पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आपण याला असं दाबून असं प्रेस करून घेऊया अशाच. तर हे बघा, किती छान दिसतंय हे. तर आपण अशाच पद्धतीने सगळे गोळे बनवून घेऊया. पद्धतीने सगळे मोदक बनवून घेऊया. तर हे बघा, आपले मोदक तयार झाले. आता आपण याला 15-20 मिनिटासाठी फ्रीजर. तर हे बघा, आपण 15-20 मिनिटं ठेवले होते फ्रीजरमध्ये मोदक. तर हे बघा, आपले मोदक रेडी झालेले आहे. इझिली निघून जातात.
तर आहे हे मोदक किती छान दिसतात. तर हे बघा, आपले मोदक छान तयार झालेले आहे. आपले मोदक तयार झालेले आहे. तर तुम्हाला कशी वाटली आमची आजची रेसिपी? आवडली असेल तर रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी बाय.